श्री स्वामी समर्थ माऊली सगळ्यांना. आपण आज जी चौथी T20 झाली मॅच कालची न्यूझीलंडसोबत भारत, त्याच्यामध्ये भारत काल 50 रनांनी हरला. का हरला, याचे कारण काय सांगतो. कारण की काल भारताने एक बॅटर कमी खेळला होता आणि एक बॉलिंगमध्ये एक प्लेअर वाढवला होता काल. काल आपला ईशान किशन टीमच्या बाहेर होता. काल एवढं तर कळालं काल की टॉपचे 4 जण चालले तर मॅच जिंकतात भारत. काल अभिषेक शर्मा लवकर गेला, संजू बाबा लवकर फ्लॉप झाला काल पण. मला वाटलं संजू बाबा चालून काल, संजू बाबा काल परत फ्लॉप झाला. सूर्याच ठीक होता, सूर्या 2 मॅच खेळला होता काल, पहिल्या 2 मॅचमध्ये चांगला फॉर्म होता, आज त्याचा लवकर विकेट गेला. ठीक आहे, त्याला आपण काही बोलू शकत नाही. अभिषेक शर्माला पण काहीच बोलू शकत नाही. हार्दिक पांड्या चालला नाही काल. रिंकू सिंगना थोडी लढाई केली पण त्याचा विकेट पडला काल. काल न्यूझीलंडचे बॉलर भारतावर हावी झाली पूर्ण. हे दाखवून दिलं की भारत सुद्धा हरू शकतो. असं नाही की भारताच बॅटर समोरच्या टीमला धुतात फक्त बॉलरला, पण काल समोरच्या टीमना भारताला हरवून टाकलं. काल समोरचे प्लेअर जे बॉलर होतात, बॉलर खूप खतरनाक आहे, पण भारताची बॅटिंग खूप चांगली आहे. पण काल भारत हारला कारण की कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता भाई. अभी वर्ल्ड कप आने वाला है. आतापर्यंत भारत हरला नव्हता. मला तर वाटतं भारताला ठोकर बसली आता. भारताला भारत चुकी काय करतोय टीममध्ये हे भारताला कळलंच नव्हतं, कारण की वर्ल्ड कपमध्ये भारताला हरायला चान्स भेटणार नाही. कालची जी मॅच हरली भारतानं, त्यात काहीतरी भारत शिकला असेल, कुठे चेंजेस करायचे, काय चेंजेस करायचे, बरोबर का? काल शिवम दुबे जे रेकॉर्ड सांगतो मी कालचे, त्यांना 23 बॉलमध्ये 65 रन केले काल शिवम दुबेने, आणि 15 बॉलमध्ये 52 रन. त्यांना एक ओव्हर अशी खेळाली, 28 रन केले, 28 रन. समोरचा बॉलर खतरनाक धुतला. पहिला बॉल 2 रन, दुसरा बॉल 4, तिसरा बॉल 6, चौथा बॉल 4, पाचवा बॉल 6, सहावा बॉल 6 आणि एक व्हाईट बॉल होता त्यामध्ये. असे टोटल रन झाले 28 रन.
एका वेळेला वाटलं भारत जिंकेल, पण हर्षित राणाची एक चुकीमुळे शिवम दुबेला बाहेर जावं लागलं. ॲक्च्युली तो चौका फोर गेलता त्या बॉलवरती, पण मिसअंडरस्टँडिंगमुळं रनआउट झाला शिवम दुबे, नाहीतर ती मॅच जिंकली असती भारतानं काल. त्यानंतर हर्षित राणा पण टीमच्या त्याचा विकेट पडला आणि तो सुद्धा बाहेर गेला. एक चूक भारताला किती महागात पडली बघा. तोच एक रन व्यवस्थित काढला असता त्यांनी तर आज मॅच भारतानं जिंकली असती. कारण काल न्यूझीलंड खूप छान खेळाली. त्यांनी 215 रन केले ते 7 विकेट पडले त्यांचे. भारताने 165 रन केले आणि 10 विकेट भारताचे ऑलआउट झाली टीम. काल मिसेस सँटरनी 4 ओव्हरमध्ये 26 रन दिले आणि 3 विकेट घेतले. आणि त्यांचा टीम सेफर्ट त्यांनी 62 रन केले काल 36 बॉलामध्ये. डॉन कॉन्वेने 39 रन केले 18 बॉलमध्ये. आणि आपला दुसरा कोणता आहे तो डॉन कॉन्वे, सॉरी 44 रन 23 बॉल. आणि डॅरेल मिशेल याने 39 रन 18 बॉल. एकदम छान खेळले सगळे. आपण त्यांना वाईट बोलू शकत नाही, ती सुद्धा टीमच आहे. भारताला काल ठोकर लागली. भारत आता विचार करा टीमवरती की आपल्याला पण कोणी हरू शकतं आपल्या चुकीमुळे फक्त. तर वर्ल्ड कप जवळ आलेला आहे. भारताची चुकी काल केली ती चुकी परत करू नये. हा काल शिवम दुबे लढला एकटा, पण हर्षित राणा चुकीमुळे त्याचा विकेट पडला काल, नाहीतर दोघांनी मॅच काढली असती काल ती. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आज भारताची टीम नंबर 1 रँकिंग बनला आहे. T20 batter आपला रोहित शर्मा एक नंबर आहे रँकिंगला. जेव्हा तो चालत नाही तेव्हा बाकीची टीम चालवायला पाहिजे. ओपनर्स राहिले संजू बाबाच गोष्ट. संजू बाबा लगातार फ्लॉप चाललाय. पहिली मॅच 24 बॉल 24 रन 15 बॉल. दुसरी मॅच पहिल्याच बॉलला विकेट पडला भाऊचा, रन बी नाही काढले कोण. तिसऱ्या ओव्हर सॉरी तिसरी मॅच 6 रन 5 बॉल.
आणि कालचीच मॅच 28 तारखेची संध्याकाळची 7:30ला मॅच, 7ला मॅच लागली असतात. 10 रन 7 बॉल. संजू बाबाला खूप चान्स दिला आहे. ऑलरेडी प्लेअर बाहेर बसलेले आहे. श्रेयस अय्यर बी बाहेर बसलेला आहे. मला वाटतं पुढची मॅच संजू बाबा खेळणार नाही. ईशान किशनला बाहेर बसून संजू बाबामध्ये होता काल 28 तारखेला. ही खूप मोठी गोष्ट घडली काल. ईशान किशन टीममध्ये असतात, मॅच विन झाली असती काल, जिंकला असता भारत काल. संजू बाबाला आणखीन बी पुढची मॅच चान्स देईन. मला तर वाटत नाही आता पुढची मॅच संजू बाबा खेळन म्हणून. खूप त्याचा ॲव्हरेज बी खूप कमी होतो. 23-24 ॲव्हरेज नाही खेळतोय तो. ते शिवम दुबे 300च्या स्ट्राईक रेटनं खेळतोय, तो 24च्या 25 स्ट्राईक रेटनं खेळतोय. दरवेळेस प्रत्येक मॅचमध्ये कोणी ना कोणी चालतंच आपलं, हे दाखवून दिलं शिवम दुबेने. आणि प्लसमध्ये तो बॉलिंग ऑलराऊंडर आहे, बॉलिंग बी करतो बरं का, फास्टर बॉलर आहे. आणि आपल्याकडे दोन फास्टर बॉलर आहे, ऑलराऊंडर आहे, हार्दिक पांड्या आणि शिवम दुबे. दोन रत्न आहे आपल्याकडं, खूप चांगलं रत्न आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अक्षर पटेल टीममध्ये घेतलं पुरलं असतं, स्पिन अटॅक वाढला असता आणखी कुलदीप जागेवरती, बॅटिंग बी आलो 8 नंबर पण झाली असती. ठीक आहे, जी गोष्ट होती चांगली होती. पुढची T20 Bharat जिंकल ही आशा धरतो आपण. आणि माझं हे चॅनल आहे, याच्यामध्ये मी सगळं कव्हर करतो, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ, न्यूज, स्पोर्ट्स, जे क्रिकेट वगैरे मॅच वगैरे झाल्या, तर माझे व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. माझं चॅनल नवीन आहे. श्री स्वामी समर्थ.